1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक निवडणुका येत्या काळात प्रस्तावित असल्याने आळंदी नगर परिषदेने राज्य निवडणूक आयोग आणि राज्य शासन यांचे मार्गदर्शना सूचनाप्रमाणे प्रारूप मतदार यादी 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत सूचना हरकतीसाठी खुल्या केल्या आहेत. यावर मतदार नागरिकांनी मुदतीत सूचना आणि हरकती देण्यासाठी मुख्याधिकारी माधव खांडेकर यांनी आवाहन केले आहे. आळंदी नगर परिषद प्रभाग रचना जाहीर झाल्यावर नगर परिषदेने वरिष्ठ कार्यालयाच्या आदेशानुसार प्रभाग क्रमांक 1 ते 10 प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी सूचना हरकतीसाठी प्रसिद्ध केली आहे. या यादीवर नागरिक, मतदार आणि इच्छुक उमेदवार यांनी सूचना, हरकती तसेच नावातील दोष दुरुस्ती, मतदार यादी आणि मतदार यांच्या संदर्भातील हजारो हरकती घेत सूचना आणि हरकतींचा वर्षाव केला आहे. आळंदी नगर परिषद येथील प्रभाग क्रमांक 1 ते 10 मध्ये मंजूर प्रभाग रचनेप्रमाणे त्या त्या भागातील मतदार त्या त्या प्रभागात असावेत अशी मागणी नागरिक, मतदार आणि पदाधिकारी यांच्यासह आळंदी जनहित विकास आघाडीने राज्य शासनाकडे केली आहे. आळंदी नगर परिषद हद्दीमध्ये हद्दीबाहेरील मतदार नगर परिषद प्रभागात नावे असल्याने दोषविरहित यादी होण्यासाठी प्रशासनाने स्थळ पाहणी करून हद्दी आणि प्रभाग बाहेरील मतदार संबंधी ठिकाणी तात्काळ वर्ग करण्यात यावेत अशी मागणी केली आहे. या प्रारूप यादीत आयात मतदार, दुबार मतदार नावे तसेच मयत मतदार नावे असून आळंदी नगर परिषद प्रभाग क्रमांक 1 ते 10 मधून कमी करण्याची मागणी सूचना हरकत देत करण्यात आली आहे. यासह मतदार यादीतील चुका दुरुस्ती, टायपिंग दोष दुरुस्त करून अंतिम मतदार यादी बिनचूक प्रसिद्ध करण्यात यावी अशी मागणी नागरिक, मतदार यांच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात मुख्याधिकारी माधव खांडेकर म्हणाले, मुदतीत आलेल्या सूचना हरकती यावर तात्काळ प्रशासकीय कामकाज आणि स्थळ पाहणी करून निर्णय घेतला जाणार आहे. नागरिकांनी मुदतीत अर्ज सादर करावेत असे आवाहन त्यांनी केले आहे. आतापर्यंत 3000वर सूचना हरकती प्राप्त झाल्या आहेत.
17 ऑक्टोबरपर्यंत मुदतीत आलेल्या हरकतींचा विचार केला जाणार आहे. मुदतीशिवाय आलेल्या हरकतींवर विचार केला जाणार नाही, असंही त्यांनी सांगितले. आलेल्या हरकतीवर प्रशासनाने स्थळ पाहणीसह कामकाज सुरू केले असल्याचे खांडेकर यांनी सांगितलं आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.